मित्रांनो चेतनला हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. पलीकडे या, डायरेक्ट पलीकडे या, सगळ्या दोऱ्या नाही तर ओढून घेईल तो. हा मित्रांनो, नात करती काय, यायलाच लागतंय.
पळकी दोऱ्या सोडून पळकी.
तुम्ही या, इकडूनच काढा, इकडनंच काढा. या या, वरतून या, वरून या.
मोठा आहे रामभाऊ.
हा मोठाच आहे, कारण मासा उफाळाच लय मोठा होता तिथं. ए नात करती काय,
नाही तीच साईज आहे.
नात करती. थोडस
नाही नाही नाही, लई नको लूज करा.
पळू द्या त्याला, मशीन काढू द्या. मशीनचे आपल्याला हे काढायचे. तर तोंड आहे ना असं ह्याच्यात घे, त्या तोंड आहे ना ह्याच्यावरती काढायचं, पाण्याच्या वरती काढलं ना तोंड.
आता कुठं सीझन लागलाय आमचा, आता कुठं सोडतोय तुला बाळा. आमचा सीझन लागलाय, सीझन. नाही नाही रामभाऊ बंद करा.
थांबा थांबा,
सटकायचा गळगळ.
नाही थांबा, झूम करून काढतोय.
ताकद आहे याला, लई ताकद आहे माशाला.
त्याच तोंड आहे ना बरं का, कधी पण मासा आहे ना काढायचा ना, त्याचं तोंड वरती घ्यायचं. कटलाय ना, हा असं झालं ना पलटी होतो पार.
धरा धरा तुम्ही रॉड धरा, बंद करा, रॉड बंद.
थांबा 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 थांबा, गळ लागल, गळ लागून नका देऊ फक्त.
हा, डाव जाऊ द्या सगळं डायरेक्ट गांजव्यात जाऊ द्या.
काय हे बघा बाहेर ना. होय.
काय? हा, पोटाला लागलेलं मार.
बाहेर न लागलाय.
दुसरं गांजवं काढा.
नाही, त्यात बसते दोन.
बस दोन काय चार, त्या सहा बसतील.
आज मला झाले, चल.